नववर्षाभिनंदन, नववर्षाभिनंदन, नववर्षाभिनंदन. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार तेवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती दोन हजार चोवीस या वर्षाची. आणि श्रोते हो, याविषयीच हा आजचा खास व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला April दोन हजार चोवीस या महिन्याची सविस्तर माहिती सांगणार आहे. जसे की आपण मागील जर व्हिडिओ पाहिले नसतील जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे, तर आपण सर्वप्रथम ते देखील पाहावेत. त्या महिन त्या तीन व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला सविस्तर व्रतवैकल्यांविषयी, एकादशीविषयी, सणवाराविषयीची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आणि आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे April दोन हजार चोवीस या महिन्यातील सविस्तर माहिती. हो श्रोते, एक April चालू होत आहे सोमवारच्या दिवसापासून. आणि श्रोते, जसे की आपल्याला माहीत आहे की April महिन्यात जे महत्त्वाचे सण असतात त्यामध्ये gudipadwa, श्रीरामनवमी, डॉक्टर भा आंबेडकरांची जयंती, तसेच भगवान महावीर जन्म, तसेच आपण पाहू शकता हनुमान जन्मोत्सव, रमजान ईद, संकष्ट चतुर्थी याविषयीची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात देणार आहे. हे मी जसे की तुम्हाला सांगितले की एक एप्रिलची सुरुवात होत आहे सोमवारपासून आणि दोन एप्रिलला आहे कालाष्टमी. तसेच आपण पाहू शकताय की तीन तारखेला मामा महाराज देशपांडे पुण्यतिथी पुणे येथे असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय की चार तारखेला रामानंद बिडकर महाराजांची पुण्यतिथी देखील गुरुवारच्या दिवशी आलेली असून पाच तारखेला आलेली आहे April महिन्यातील जी पहिली एकादशी आहे ती आलेली आहे पापमोचनी एकादशी, शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे, शुभ दिवस आहे. सहा तारखेला शनी प्रदोष असणार आहे. श्री योगानंद सरस्वती महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे परभणी येथे. त्यानंतर आपण पाहू शकता सात तारखेला माई जी मासिक शिवरात्री असते ती आलेली असून अमावस्येला आरंभ होत आहे. आठ तारखेला फाल्गुन अमावस्या असणार आहे जी संपूर्ण दिवसभर असणार आहे. सोमवती अमावस्या आलेली आहे, याची आपण नोंद घ्यावी. तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे. खग्रास सूर्यग्रहण असणार आहे. भारतातून दिसणार नसल्यामुळे वेदादी नियम पाळू नयेत, लक्षात घ्या. आणि आठ तारखेला अमावस्या समाप्ती देखील असणार आहे रात्री बारा वाजताच्या सुमारास. आणि नऊ तारखेला आहे April महिन्यातील सर्वात प्रमुख सण gudipadwa. हो श्रोते हो, आपल्याला जसे की माहीत आहे की नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची या दिवसापासून सुरुवात होते. आपल्या सर्वांसाठी अगदी नवीन वर्ष हेच असणार आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना मी या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा. हे जे वर्ष आहे हे आपल्यासाठी आनंदाचे, सुखाचे आणि भरभराटीचे जावो हीच श्रीरामांच्या चरणी प्रार्थना आहे. त्यानंतर पुढे जाऊया. चंद्रदर्शन आहे दहा तारखेला, अकरा तारखेला रमजान ईद आहे, बारा तारखेला विनायक चतुर्थी असणार आहे आणि तेरा तारखेला श्री पंचमी, श्री लक्ष्मी पंचमी ही शनिवारच्या दिवशी साजरी केली जाणार आहे.
त्यानंतर चौदा तारखेला आपण पाहू शकता भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांची जयंती असणार आहे रविवारच्या दिवशी. अगदी उत्साहामध्ये संपूर्ण भारतामध्ये जयंती साजरी केली जाते. पंधरा तारखेला आपण पाहू शकता एकविरा देवी पालखी सोहळा कार्ला येथे असणार आहे. जर आपण कधी गेला नसताल एकविरा देवीला एकविरा देवीला तर आपण अवश्य जावे. लोणावळाच्या अलीकडेच आहे हे ठिकाण. सोळा तारखेला दुर्गाष्टमी आहे. सतरा तारखेला असणार आहे श्रीरामनवमी. कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यानंतर आपण पाहू शकता अठरा तारखेला साईबाबा उत्सव समाप्ती असणार आहे शिर्डी येथे. आणि April महिन्यातील जी दुसरी एकादश आहे कामदा एकादशी ही आलेली आहे एकोणीस तारखेला शुक्रवारच्या दिवशी. तर या दिवशी आपण जर एकादशीचा उपवास करत असाल तर आपण नक्कीच करावा. चैत्री यात्रा देखील असणार आहे पंढरपूर येथे. त्यानंतर वीस तारखेला जयाजी महाराज यात्रा हिरपूर येथे असणार आहे शनिवारच्या दिवशी. एकवीस तारखेला आलेले आहे भगवान महावीर जन्म कल्याणक रविवारच्या दिवशी आलेले आहे. त्यानंतर बावीस तारखेला आहे हनुमान जन्मोत्सव उपवास आणि तेवीस तारखेला आहे हनुमान जन्मोत्सव. अगदी मोठ्या उत्साहामध्ये हा देखील दिवस साजरा केला जातो संपूर्ण भारतामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे तेवीस तारखेला मंगळवारच्या दिवशी, लक्षात घ्या. त्यानंतर आपण पाहू शकताय महालक्ष्मी रथोत्सव आहे कोल्हापूर येथे चोवीस तारखेला बुधवारच्या दिवशी. पंचवीस तारखेला काहीच नाही आहे. सव्वीस तारखेला श्रीधर स्वामी पुण्यतिथी असणार आहे. सत्तावीस तारखेला April महिन्यातील संकष्ट चतुर्दशी आहे. चंद्रोदय हा थोडासा उशिरा असणार आहे, जेवायला थोडासा वेळ लागणार आहे. दहा वाजून दहा मिनिटांचा चंद्रोदय असणार आहे जवळपास शनिवारच्या दिवशी. अठ्ठावीस तारखेला रविवार असणार आहे. एकोणतीसला मंगेर बाबा यात्रा असणार आहे आणि तीस तारखेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती असणार आहे. तर अशा प्रकारे श्रोते हो, April महिन्यामध्ये जे सणवार आहेत, व्रतवैकल्य आहेत, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच मे महिन्याची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.